अरे कृष्ण बाळा, तुला औषध आता पाजलंय. कोण तुला बघायला तर आलं का नाही खायला घेऊन, त्यांना thank you म्हणायचं.
का मम्मी?
अरे आपण कसं एखाद्याच्या लग्नाला गेल्यावर गिफ्ट इथे घेऊन जातो, तसंच आपल्याला पण येतात घेऊन, त्याच्यामुळे thank you म्हणायचं त्यांना.
हा.
आता झोप मग तू.
आपण रातभर झोपतात, मी जागाच आहे.
बाई, आप्पा ह्याला राखण आहेत का आपणला ही राखण आहे काय माहिती. जाते बाई मी.
कोणच येणार, मला भूक लागली. हम्म. हो, कुणाचा तरी आवाज आला. झोपायची नाटक करतो.
आईला पोराची अवस्था लईच बेकार झाली. गळ्यात हात आला आणि मी एकच बिस्किट पुडा आणला ह्याला. बरं असू दे. बरं आहे का कृष्णा?
बिस्किट खायला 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 खायला.
अरे आणलंय आणलंय तुलाच आणलंय.
हम्म.
अरे नको बघू, हो एक्सपायरी डेट आहे अजून लई.
ही चालू आहे बिस्किट.
हा हा चालेल चालेल.
तुमचा ऍक्सिडेंट झाला ना, मी पण तुम्हाला बघा येईन बिस्किट घेऊन.
अयो हे पोरग काय म्हणतंय, माझा ऍक्सिडेंट होणार, गाडीवर जाताना हात मोडणार, हात गळ्यात येणार. ए पोरा चित्तो का काय मला तो हात मोडणार म्हणून?
माझ्या मम्मीने सांगितलंय.
ए पोरा तुला बिस्किट घेऊन आलो, तीच माझी चुकी झाली, जातो बाबा मी.
माझे काही चुकलं, मम्मीने सांगितलं होतं. झोपला मी मग.
काय बेकार चित्त रे ही पोरग. हो काय शिकवलं तुम्ही तुमच्या पोराला?
काय झालं?
चित्तय ती मला चित्तय म्हणतोय तुम्ही जाताना तुमचा ऍक्सिडेंट होऊन तुमचा हात जा गळ्यात येईन ना तर आम्ही तुम्हाला बिस्किट पुडा घेऊन बघा येतो म्हणतोय तुमचं पोरग.
बाय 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 बाय, असं बोलला का ती? मी तर वेगळंच सांगितलं होतं, मी तर पोरग काय पण बोलायला लागले. बघतीच मी. कृष्णा, ए कृष्णा, ए कृष्णा, अरे त्या काकांना तू काय बोलला?
आ त्यांचा ऍक्सिडेंट झाला मग मी त्यांना बघायला जाईन.
हे बघ कृष्णा, आता कोण बघायला आलं तुला तर असं बोलायचं नाही. चुकून त्यांचा ऍक्सिडेंट झाला तर बघायला तू जायचं. हा.
चुकून का? बर बर बर. आपा तुम्ही का उठलाय?
कायला काय कर, दोन दिवस झालं झोपले, मला लगे लागले, मला सोबत चल.
आपा मी तुम्हाला राखा नाही का तुम्ही मला राखा नाही? चला.
चल.
पोराला कसं लागलं काय माहित गड्या, अवघड आहे. अयो I I I I, लयच वाईट झालं गड्या. हातभर हात प्लास्टर केलाय आणि मी ईदभर केळ घेऊन आलो. या केळ झालं ईदभर आणि दुखणं झालं हातभर. जाऊ दे आता. कृष्णा, ऐ बरं आहे का रे?
हा हा हा
हे खायला घेऊन आलोय तुला, ठीक आहे धर खायला.
हा. काय एक्सपायर तर नाही ना?
अरे बाबा, असं काय खाल्लं वरण बघून एक्सपायर ही की एक्सपायर असतं का? ही काय मॅगी का बुकनीचा पुडा आहे किराणा दुकानातला?
तुमच्या एक्सटेंड चुकून व्हावा बघा यावं.
हा अरे बाबा, असलं काय बोलतंय पोरग? काय पोरग बोलतं? कुणी शिकवलं का असलं बोलाय तुला?
मम्मीनी.
मम्मीने शिकवलं होय असलं? उगं चालू गाड्या जा तुम्ही.
दीदी मला भूक लागली. अरे हो, आपल्याकडे पैसे नाहीत, तुला कसं देऊ मी आता खायला? नाही, मला पाहिजे. अं, थांबा, हा आयडिया. अरे कृष्णा कृष्णाचा हात मोडलाय का नाही? आणि मग त्याच्या उशाला किती खायला असं आपण ना मग त्याच्या उशाचं खायला घेऊ. चल गपचूप बर का, चल चल. आपले भूक लागली, आता केक खातो. ही केक कोणी खाल्ला अर्ध? कुणावर तरी डाऊटच आहे. मी झोपायचंच नाटक करतो. वामा, तुझं तर आज पोट भरलं, पण आता मलाच भूक लागली. अं, चल आपण तिथं काहीतरी हुडकू बर का, काय असलं तर चल लवकर. वामा, मी पण आता खाते बर का, आपण हुडकू काही. बिस्किटचा पुडा मला गहूला. तुला भूक लागली का? मग बिस्किट खा लवकर. इथं काय करताय? काय नाही काय नाही, तुलाच बघायला आलो होतो. पहिले एक बिस्किट द्यायचे, मगच बघाय भेटणार. अं, मला तुझा एक हात दाखव. हम्म, धर. ही नाही मला बघायचं, ती तुझा लागलेला हात बघायचाय मला. मग दोन दोन बिस्किट लागतात. बरं धर, दाखवते पण हात. हा बघितलं, पण समजा अंग बघाय मग किती अख्खा बिस्किट पुडा लागल. आम्हाला नाही बाबा अख्खा बिस्किट पुडा द्यायला परवड. ओम चल रे आपलं. माझ्याकडे पण बिस्किट पुडा आहे, बघतो रे. मला चाललं माझं बिस्किट. आता त्याला आणतो.
गमती जमती कृष्णाच्या.